नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शालेय शिक्षण मंत्री हिंदी अनिवार्य बाबत दिली महत्वाची प्रतिक्रिया. राज्यातील सर्व शाळांमध्ये मराठी भाषा बंधनकारक असेल असं राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी म्हटलंय. यासह इतर शा-, भाषेच्या शाळांमध्येही मराठी भाषा अनिवार्य असेल असंही त्यांनी यावेळी सांगितले. तर राज्याच्या शालेय शिक्षण विभागाकडून जाहीर करण्यात आलेल्या नव्या आदेशात हिंदी अनिवार्य हा शब्द कुठं आहे असा सवालही दादा भुसे यांनी केला. त्यामुळे हिंदी विषय घ्यायचा की नाही याचा निर्णय विद्यार्थी घेतील. नव्या आदेशानुसार पहिलीपासून ते पाचवीपर्यंत हिंदी ही सर्वसाधारण तृतीय भाषा असणार आहे. तर हिंदीऐवजी इतर भाषा शिकण्यासाठी किमान वीस विद्यार्थी असणं अनिवार्य असणार आहे असं दादा भुसे यांनी आज स्पष्ट केलंय. राज्यातील विद्यार्थी पाठी राहू नये यासाठी त्रिभाषा सूत्र राबवलं जात असल्याचं दादा भुसे यांनी सांगितलंय असंही ते म्हणाले. दैनंदिन जीवनात हिंदी भाषेचा जास्त वापर होतो, त्यामुळं पालकांच्या मागणीनुसार हिंदी विषय शिकवला जाणार नाही.
ज्या वर्गातील विद्यार्थी तिसऱ्या भाषेच्या संदर्भामध्ये त्यांच्या इच्छेप्रमाणे मागणी करतील त्याप्रमाणे तिसरी भाषा शिकवण्याचं नियोजन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. हां, ते नियोजन करीत असताना त्या विद्यार्थ्याच्या त्या वर्गाच्या एकूण संख्येपैकी किमान वीस विद्यार्थी त्यांनी ती मागणी असेल तर त्या ती भाषा शिकवणारा शिक्षक त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाईल. काही ठिकाणी कमी विद्यार्थी जर असतील मग ती भाषा शिकवण्याच्यासाठी ऑनलाईन आणि इतर सुविधांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुविधा निर्माण करून दिली जाईल.